अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 16 ऑगस्ट, उद्या या श्रावण मासातील श्रावणी एकादशी, ज्या एकादशीला श्रावणी एकादशी किंवा पुत्रदा एकादशी असं देखील म्हणतात. वर्षभरामध्ये एकूण <clears throat> 24 एकादशी असतात, कारण प्रत्येक महिन्यात 2 एकादशी असतात. यापैकी काही एकादशी ह्या विशेष महत्त्वाच्या मानल्या जातात, ज्यापैकी मार्गशीर्ष एकादशी असेल, भागवत एकादशी असेल किंवा मग आषाढी एकादशी असेल, कार्तिकी एकादशी असेल, या काही एकादशी ह्या अत्यंत महत्त्वाच्या आणि विशेष मानल्या जातात. त्यापैकीच लक्षात ठेवा, त्यापैकीच जी उद्या असणारी श्रावणातील ही पहिली श्रावणी एकादशी आहे ही देखील विशेष महत्त्वाची आहे. संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो आणि या महिन्यात असणारा प्रत्येक दिवस हा उपाय सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. आता उद्या अत्यंत शुभ तिथी, शुभ दिवस आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला म्हणजे उद्या असणाऱ्या एकादशीच्या दिवशी तुम्हाला फक्त हा एक उपाय करायचा आहे. तुम्ही जर ऐकलं असेल तुमच्या शेजारी पाजारी किंवा नात्यात जर तुम्ही बघत असाल तर बरेचसे असे लोक जे आहेत ते श्रावण महिन्यामध्ये धार्मिक स्थळी जातात. धार्मिक स्थळी का जातात तर बऱ्याच वेळा धार्मिक स्थळी फक्त स्नान करण्यासाठी जातात, कारण हा महिना धार्मिक स्थळी जाऊन स्नान करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो, कारण तिथे गेल्याने जे स्नानाचं पुण्य मिळतं ते अपार कोटीचं असतं. आता आपल्याला खूप वाटतं की मीही जावं, मीही असं स्नान करावं आणि श्रावण मासातील धार्मिक स्नानाचं जे पुण्य आहे ते मी मिळवावं, पण बऱ्याच वेळा इच्छा असूनही या गोष्टी होत नाहीत किंवा बऱ्याच वेळा आपल्याला वाटूनही आपलं तिथे जाणं शक्य होत नाही. मग जेव्हा विशेष तिथी, विशेष मिती असते, अशा विशेष तिथीला जर आपण घरीच, आपल्या घरी जर अंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू घातल्या आणि या पाण्याने जर आपण स्नान केलं तरीही आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे धार्मिक स्थळी जाऊन स्नानाचं पुण्य लाभणार असतं ना, हे पुण्य आपल्याला मिळून जातं. आज हाच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जो उद्या श्रावणी एकादशीचा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. सगळ्यात पहिले उद्या लवकर उठा, अगदी 6च्या आतमध्ये तरी उठण्याचा आवर्जून प्रयत्न करा. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, तुम्हाला जेव्हा जाग येईल त्यावेळेस दोनही हात फक्त एकमेकांच्या हातावरती असे घासायचे, एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करायची, ब्रह्मांडाशी बोलायचं आणि तुमची जी इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायची. हे ब्रह्मांडा, माझ्या आई, आता मी नोकरीसाठी रोज म्हणते तर मी म्हणणार की मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, सगळं काही माझ्या आयुष्यात चांगलं आहे, माझी नोकरी खूप सुंदर आहे आणि मी माझ्या नोकरीच्या ठिकाणी खूप खुश आहे. ठीक आहे, तुमची जर इच्छा असेल विवाहासंदर्भात तर तुम्हाला म्हणायचं आहे की हे ब्रह्मांड, माझं विवाह खूप चांगल्या ठिकाणी जुळलेला आहे आणि लवकरच माझा विवाह पार पडणार आहे, माझा लवकरच विवाह जो आहे तो होणार आहे. म्हणजे जी इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायची, असे हात घासायचे आहेत, इष्टदैवतांचं आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आहे, कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर हे दोनही हातांमध्ये जी ऊर्जा निर्माण झालेली असेल ही ऊर्जा संपूर्ण शरीरभर अशी पसरवायची आहे. ठीक आहे. यानंतर आपला जो उजवा पाय आहे तो जमिनीवरती ठेवायचा आहे, त्यानंतर डावा पाय ठेवायचा आहे आणि मग तुम्हाला स्नानासाठी जिथे तुम्ही <clears throat> तुमच्या बाथरूममध्ये जाता तिथे तुम्हाला जायचं आहे. जेव्हा तुम्ही आंघोळीसाठी जाल तर त्यावेळेस तुम्हाला जेव्हा तुम्ही आंघोळीचं पाणी काढलं म्हणजे बादलीमध्ये जेव्हा तुम्ही पाणी घाल तर त्यात सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला घालायचं आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजलाची बॉटल प्रत्येकाच्या घरामध्ये असते. अर्धा झाकण गंगाजल काढायचं आणि त्या पाण्यामध्ये टाकायचं. त्यानंतर तुम्हाला अर्धा झाकण टाकायचं आहे गोमूत्र. गोमूत्राचीही बॉटल भेटते दुकानामध्ये, आता आपल्यापैकी मला वाटतं सगळ्यांकडे असेलच. थोडंसं तुम्हाला त्याच्यामध्ये गोमूत्र घालायचं आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पंचगव्य आहे, बघा पंचगव्याचं महत्त्व हे विशेष आहे आणि श्रावणात तर ते महत्त्व जे आहे ते अधिक महत्त्वाचं आहे. मी नेहमीच सांगत असते की पंचगव्याची एक बॉटल <coughs> आपल्या घरात आणूनच ठेवा. आता ज्यांच्याकडे आहे त्यांनी आवर्जून पंचगव्य देखील आपल्या आंघोळीच्या पाण्यात घालायचं आहे. एक चिमूटभर तुम्हाला त्याच्यामध्ये हळद घालायची आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर हे पाणी मिक्स करायचं आहे. यामध्ये तुम्हाला एक कणभर किंवा एक किंचित तुळशीची माती घालायची आहे, कारण उद्या एकादशीला तुळशीचं महत्त्व हे विशेष आहे. ठीक आहे. म्हणून एक कणभर तुम्हाला तुळशीची माती देखील त्याच्यामध्ये घालायची आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे आणि सगळ्यात पहिले उजव्या खांद्यावरती पाणी घेऊन मग पुढचं जे स्नान आहे ते तुम्हाला करायचं आहे. संपूर्ण स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्वच्छ पवित्र स्नान झालं की स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. आपल्या देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. नसेल तूप तर तेलाचा लावला तरी हरकत नाही. देवघरामध्ये भगवान श्री विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला उद्या आवर्जून अभिषेक घालायचा आहे. थोडंसं कच्चं दूध आणि थोडंसं पाणी घाला, नसेल तर फक्त पाण्याने अगदी मूर्ती धुवून काढली तरीही चालेल. त्यानंतर भगवान श्री विष्णूंना हळद अत्यंत प्रिय आहे, तर तुम्हाला हळद अर्पण करायची आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, थोडं सुगंधी अत्तर लावायचं आहे. त्यानंतर धूप दीप हे सगळं करून तुम्हाला एक वाटीभर साखर किंवा गूळ असेल तर ते गूळ आणि विशेष म्हणजे उद्याच्या दिवशी सर्वात महत्त्वाचा जो नैवेद्य असतो तो म्हणजे पिवळं केळं. तर एखादं केळं असेल तर पिवळं केळं जे असतं ते तुम्हाला भगवान श्री विष्णूंच्या समोर नैवेद्य स्वरूप ठेवायचं आहे. ठीक आहे. या पद्धतीने जर उद्याच्या दिवशी तुम्ही स्नान केलं आणि या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने भगवान श्री विष्णूंची जर तुम्ही सेवा केली तर आयुष्यात अशक्य असं काहीच राहणार नाही. अडथळे दूर होतील, संकट नष्ट होतील, संपूर्ण व्रताचं फळ लाभेल. दिवसभर जरी व्रत करणं शक्य झालं नाही, तुम्ही फक्त एवढी सेवा मनापासून तुम्ही जरी एवढी आराधना पूजा केली तरी खूप आहे. देव सांगत नाही की तुम्ही उपाशी राहा आणि उपाशी राहून माझी सेवा करा. तुमचं अंतःकरण बघतो, तुम्ही किती शुद्ध भावनेने करता ते महत्त्वाचं असतं. तर उद्याच्या दिवशी सकाळी असं स्नान केलं, पवित्र झालात आणि या पद्धतीने जर तुम्ही भगवान श्री विष्णूंची साधी सोपी सेवा केली तर नक्कीच नक्कीच संपूर्ण व्रताचं फळ लाभेल. मनातील इच्छा पूर्ण होतील. घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास राहील, घरामध्ये अखंड भगवान श्री विष्णूंचा सास राहील, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल, बरकत येईल, घराची भरभराट होईल. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.